आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
Sairam electronics and batteries, electronic आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, L E D T V, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, शून्य टक्के फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस.
ओंकार शुगर ग्रुपनं गळीत हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये शेतकरी हिताला केंद्रस्थानी ठेवत एक ऐतिहासिक कामगिरी केली आहे. या हंगामामध्ये ओंकार ग्रुपच्या सर्व साखर कारखान्यांमार्फत एकूण पन्नास लाख मेट्रिक टन ऊस गाळप यशस्वीरित्या पूर्ण झालाय. त्यामुळे परिसरामधील हजारो ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. या गाळपासाठी शेतकऱ्यांनी पुरवठा केलेल्या ऊसापोटी ओंकार शुगर ग्रुपनं एकूण एक हजार दोनशे सत्तर कोटी रुपयांचे ऊस बिल सर्व युनिट्समार्फत वेळेमध्ये आणि पूर्णपणे अदा केलं आहे. सर्वोच्च ऊस दर, काट्यावरती योग्य वजन आणि वेळेवरती ऊस बिल ही ओंकार शुगर ग्रुपची ठाम ओळख आहे. ही परंपरा या हंगामामध्ये देखील कृतीमधनं सिद्ध झाली आहे. ओंकार ग्रुपचे चेअरमन बाबुराव बोत्रे पाटील यांनी यापूर्वी स्पष्ट शब्दामध्ये सांगितलं होतं की शेतकरी जगला पाहिजे, शेतकऱ्याच्या घामाला योग्य दाम मिळालाच पाहिजे. कुठेही वजन करा आणि ऊस घेऊन या, काटा बरोबरच राहील. शेतकऱ्याला सर्वोच्च ऊस दर दिला जाईल आणि ऊस बिल वेळेमध्ये मिळेल, ही त्यांची ठाम भूमिका होती. आज गळीत हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये ओंकार शुगर ग्रुपनं ही भूमिका केवळ शब्दात नव्हे तर कृतीमधनं करून दाखवली आहे. ओंकार शुगर ग्रुपच्या विविध युनिट्समध्ये आधुनिक यंत्रसामग्री, पारदर्शक व्यवस्थापन आणि नियोजनबद्ध गाळपामुळे शेतकऱ्यांचं ऊस वेळेमध्ये गाळपाला गेलाय आणि यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागणार नाहीये, तसेच त्यांचे उत्पन्न सुरक्षित राहिलंय. शेतकऱ्यांचा ऊस हा आमची जबाबदारी आहे या भावनेमधनं ओंकार ग्रुपनं कामकाज केलंय. या माध्यमामधनं केवळ साखर उत्पादनच नव्हे तर शेतकऱ्यांचे आर्थिक सक्षमीकरण, ग्रामीण व्यवस्थेचा विकास आणि स्थानिक पातळीवरती रोजगार निर्मिती साधली जाते. भविष्यात देखील शेतकरी केंद्रबिंदू ही भूमिका कायम ठेवत ओंकार शुगर ग्रुप शेतकरी हितासाठी, ग्रामीण विकासासाठी आणि विश्वासार्ह उद्योग समूह म्हणून वाटचाल सातत्यानं पुढे नेत राहील असा ठाम विश्वास शेतकऱ्यांमधनं व्यक्त होतोय. सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.